नमस्कार, मी PRAMOD GOSAVI आणि आपण पाहत आहात प्रतिबिंब. आ आज आपण पाहत आलेलो आहोत की भावकी ही उण्याची वाटेकरी असते. भावाभावांमध्ये जमिनीच्या एक एक इंचावरून भाऊभावाचा जीव खायला उठतो. कोर्ट कचेऱ्या करून आयुष्यभर एकमेकांचे वैरी असल्यासारखे ते वागतात, हे आपण पाहत आलो आहोत. भावकी कशी असते, ती भावकी राजकारणात पण असते. वास्तविक आता राजकारणामधली भावकी ही काय प्रॉपर्टीचा हिस्सा नसते, पण ते स्वतःला संस्थानिक समजतात आणि तिथून ती भावकीचा वाद निर्माण होतो आणि आपण ती राजकारणातली भावकी अनुभवलेली आहे. असं असलं तरीसुद्धा आज अशी अनेक उदाहरणं आहेत की बोटावर मोजण्या इतकी काही कुटुंब आहेत जी जमिनीपेक्षा नाते जपण्याचा प्रयत्न करताना दिसतात. माढा तालुक्यातील धानोरे येथील क्षीरसागर बंधूंनी शेत वाटणी करताना भावाभावांचे नाते संबंध जपण्याचा केलेला प्रयत्न समाजासमोर ठेवला आहे. शिक्षित असण्यापेक्षा सुशिक्षित असल्याचे उत्तम उदाहरण त्या बंधूंनी समाजासमोर आज ठेवलेलं आपल्याला पाहायला मिळते. माढा तालुक्यातील धानोरी येथील अभिमन्यू क्षीरसागर यांच्या कुटुंबाने सर्वांसमोर एक आदर्श निर्माण केला आहे. त्यांना तीन मुलं, सुना, नातवंड, त्यांची पत्नी असा मोठा परिवार आहे. थोरला मुलगा शहाजी व त्याची पत्नी दोघेही प्राथमिक शिक्षक आहेत. दुसरा मुलगा दुसरा मुलगा अनिल हा शेती करतो आणि तिसरा मुलगा विक्रम हा माध्यमिक शिक्षक आहे. हे दोघे बंधू नोकरदार आहेत आणि मधला अनिल हा शेतकरी आहे, शेती करतो. वडिलांची एकूण अकरा एकर जमीन यावर त्याने आपला प्रपंच चालवला, फुलवला आणि आपल्या मुलांना स्वतःच्या पायावर उभा केलं. या शेतीची घरी बसून सर्वांनी वाटणी केली, ज्यामध्ये दोन्ही भावांनी जे नोकरदार आहेत त्यांनी स्वतःला शेती न घेता वडिलोपार्जित अकरा एकर जमीन ही आपल्या शेती करणारा भाऊ अनिल याला देऊन टाकली. शिवाय अनिलच्या पत्नीच्या नावानं अडीच एकर जमीन खरेदी करून त्यांना दिली. याबरोबरच सुमारे अडीच हजार चौरस फुटाचं एक छोटंसं किंवा छानसं असं घर आपल्या भावाला बांधून बांधून दिलं. कुठलाही वाद विवाद न करता अतिशय आनंदात हे सर्व घडले आणि तेही त्यांच्या आईवडिलासमोर. यामुळं सध्या या प्रकार वाटणीच्या प्रकाराची, प्रयत्नाची सध्या तालुक्यामध्ये जोरदार चर्चा आहे. सध्याच्या वातावरणात एकत्र कुटुंब पद्धती खूप कमी पाहायला मिळते. त्यात क्षीरसागर कुटुंबाने एकत्रित कुटुंब पद्धती तर जपली आहेच, पण याशिवाय नात्यातील गोडवाही कायम ठेवला आहे. एवढा मोठा निर्णय घेताना घरातील महिलांचे विचार जुळणे हे अत्यंत महत्त्वाचे ठरते आणि यामध्ये खरे तर संजीवनी क्षीरसागर आणि ज्योती क्षीरसागर या दोन जावा यांची नाते जपण्याची भूमिका मोलाची ठरलेली आहे. त्यांनी या निर्णयास दिलेली साथ खूप महत्त्वाची मानली पाहिजे. क्षीरसागर कुटुंबातील महिलांनी या निर्णयाला हसत हसत पाठिंबा दिला. आमच्या कुटुंबात आम्ही बहिणीसारखे राहतो आणि जे काही निर्णय घ्यायचे ते आम्ही सर्वजण मिळून घेतो, असे त्या तिन्ही जावा सांगतात. या नोकरदार दोघा भावांनी शेती करणाऱ्या आपल्या भावाला आर्थिक दृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी मदत देखील केली आहे. यातून सध्या त्याच्याकडे चार एकर द्राक्षबाग आहे, एक एकर ऊस आहे आणि उर्वरित क्षेत्रात सोयाबीन, उडीद, मूग आदी खरीप आणि रब्बीची पिकं ती घेतात. धानोरसारख्या छोट्या गावात विनावाद विना भांडणे केलेल्या या वड वडिलांच्या सांगण्यावरून आणि भावाने ऐकून संपत्तीची जी वाटणी केली, केवळ वाटणीच नाही तर जो भाऊ आर्थिक कमजोर आहे त्याला त्यातून उभे केले, याची माढा तालुक्यामध्ये सध्या जोरदार चर्चा आहे. <clears throat> याच पद्धतीनं जर सग सगळेजण भाऊ भाऊ वागले तर निश्चितच भाऊबंदकीचे वाद कोर्टापर्यंत जाणार नाही आणि कोर्टाची पायरी कुणालाच चढावी लागणार नाही. या <clears throat> याच्यासाठी क्षीरसागर बंधूंनी केलेला हा धाडसी प्रयत्न निश्चितच समाजासाठी दिशा देणार आहे असं म्हणलं तर ते वावगं ठरणार नाही. धन्यवाद. <clears throat> हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद. हां.